नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता लिंबू जर म्हणलं तर वाढत्या बाजारपेठेच्या मागणीनुसार जेवढी शेतकरी बंधूंच्याकडं लागवड आहे त्याप्रमाणे त्याचा खप असणार आणि लिंबू एक्सपोर्टसाठी चालतो आणि जो लिंबू बारमाही उत्पादन देतं, वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. गुटी कलमाची रोपं आहेत, बघू शकतो आपण. 1.5 किलोच्या बॅगमध्ये, 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये अशा प्रकारची ही रोपं लावल्यानंतर आपल्याला 1.5 ते 2 वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं. लागवड अंतर आहे 12 बाय 12, एकरामध्ये 310 रोपं. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. कलमी रोप असल्यामुळे याला पाणी बंद केलं की लगेच फुल फ्लॉवरिंग येते. 3 किलोच्या बॅगमध्ये अशी रोपं असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य रोप, खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.